आपण त्या पुस्तकाचं विमोचन या ठिकाणी करावे आपण सर्व समाज बांधवांना विनंती आहे आपल्या समाजातील एका मुलाने पुस्तक केलेले आहे आपण काळ्याच्या गजरामध्ये प्रतिसाद तिने प्रतीक कमी आणलेले आहे आपल्याकडे तिच्या पुस्तकाच्या दोन प्रतिक उपलब्ध झालेल्या आहे तरी पाहण्याना विनंती करतो की द स्टोरी ऑफ युअरसेल्फ या पुस्तकाचं सुद्धा आपण या ठिकाणी प्रकाशन करायचं आहे ऋतुजा सध्या बारावी वर्गामध्ये शिकत आहे आणि तिने हे पुस्तक लिहिलेलं आहे तिला सुद्धा आपल्याला प्रोत्साहन द्यायचं आहे तरी सर्वांनी टाळ्याच्या केंद्रामध्ये तिथं स्वागत करायचे आहे या ठिकाणी या दोन्ही पुस्तकाचं विमोचन झालेलं आहे सर्व समाज बांधवांना विनंती आहे की या पुस्तकाच्या ज्या कॉपी बाजारामध्ये जेव्हा उपलब्ध होते सर्वांनी त्या कॉपी विकत घेऊ समाजातील विद्यार्थ्यांना आपल्याला सहकार्य करायचं आहे व्यक्त करणार आहे मनोगत व्यक्त करणार आहे त्यांना विनंती करतो की त्यांनी मनोगत व्यक्त सध्या आपण त्यांचा सत्कार करणार आहोत त्यांना डिवाईस बी म्हणून प्रमोशन भेटलेलं आहे असे अनेक गावांनी असतात सरस्वती व जगदगुरु संताजी जगणारे यांच्या त्यांच्या चरणी नतमस्तक होतो या कार्यक्रमासाठी व्यासपीठावर उपस्थित असलेले समाजातील डान सुरक्षा नेतृत्व धानसूर्य संस्थापक आपल्या कार्यक्रमासाठी प्रमुख व्याख्याते म्हणून लाभलेल्या दोन वक्ते डॉक्टर विना आणि भावना तसेच समाजातील इतर प्रतिष्ठित बांधव आणि आज ज्यांच्या सत्कारासाठी आपण जे मागे बसलेले आहेत त्यांना सुद्धा स्फूर्ती मिळते सत्कार कौतुक कोणाला नको आहे कौतुक केल्याला प्रत्येकाला स्फूर्ती मिळत असते मित्रांनो मी एक वेळी एक छोटासा किस्सा सांगतो म्हणजे कौतुक कसा असते बा एक वेळ मी आता सध्या पोलीस डिपार्टमेंट आहे वेळेस आहे रस्त्यावर वगैरे ड्युटी करत असते वेळी एक वेळी रस्त्यावर एक छोटा मुलगा होता आणि तो रस्त्यावर फुलं विकत होता फुल फुलं विकत होता फुलं वेळी एक म्हातारे आजोबा त्यांना रस्त्यावर रस्ता क्रॉस करायचा हे मुंबईतील मुंबईतली घटना आहे आणि रस्ता क्रॉस करत असताना तिथे आता मुंबईत पण तिथे क्राऊडेड एरिया असतो त्या मुंबईची ट्रॅफिक पार्क किती आहे तर त्या आजोबांना रस्ता खास करता येत नाही ते सर्वजण पाहत होते पण म्हणजे पण सर्वांनी एक तुमच्या वेळा ज्याचं किंवा शिक्षण शिकायचं होतं परंतु रस्त्यावर फुगल विकत होता त्याने हे पाहिलं आणि त्यानं त्या आजोबांचा हात धरला आणि त्यांना सुखरूप या खेळाला त्या रस्ता त्यांना ओलाडून हो दिला आणि मी हे तिथे प्रश्न चालता चालता म्हणजे दा जात असताना पाहिलं पाहिलं मी गाडी थांबवली आणि उतरून त्या मुलाला बोललं असं नाव विचारलं आणि त्याला म्हणलं मला तुझ्यासोबत एक सेल्फी काढायचं आहे तुझं सरकार आणि तुझेच भारी आहे तो लगेच आपले केसावर हात वगैरे ठेवले आणि मी त्याच्यासोबत सेल्फी काढतो म्हणजे खरंच त्यांचंही कौतुक करावं वाटत म्हणजे गुणवंताचा सत्कार करणाऱ्यांचं सुद्धा कौतुक केलं पाहिजे कारण त्यांनी ही गोष्ट ओळखली आहे की मुलांच्या पाठीवर जर आपण कौतुकाची खात दिली तर त्यांना त्यातून स्फूर्ती मिळेल आणि ते आणखी पुढे जातील आणि त्यातून आपला समाज आणखी पुढे जाईल व आपल्या समाजाचं नाव आहे म्हणजे आता हे सर्व लोक आपापल्या क्षेत्रात पारंगत आहेत वेगवेगळ्या क्षेत्रात कोणी कशात कोणी कशात परंतु त्यांनी समाजाप्रती जी जाणीव ठेवलेली आहे हे एवढे मोठे जरी झाले तरी त्यांनी ज्ञानाभिमुख तर झालेच आहे ज्ञान प्राप्त केले आहे पण विमुख सुद्धा झालेले आहेत म्हणजे तुम्ही जेव्हा मोठे व्हाल तेव्हा तुम्ही सुद्धा व्हायला पाहिजे व आपल्या समाजासाठी आपल्याला काय करता येईल याची जाणीव तुम्ही ठेवली पाहिजे आणि त्यासाठी हे असे कार्यक्रम घेतले जातात हे तुमच्या मनात अडचण घ्या मी काय तुम्हाला भाषण देणार नाही मला फार सुंदर असे मार्गदर्शन केलं आहे त्यांचा मी काय दोन गोष्टी तुम्हाला सांगणार आहे की ज्यातून तुम्हाला थोडा जरी पाहायला लागला तर मी समजेल की मला सात म्हणजे यशस्वी होण्यासाठी काही वेगळं करावा लागत नाही

त्यांच्यासाठी परंतु मला हे सांगा असं वाटलेलं आहे तर आपल्या मुलाच्या हातून मोबाईल सुटून जेव्हा त्यांच्या हातात पुस्तक येईल तेव्हाच त्यांची प्रगती होईल आणि त्यांच्या हातात पुस्तक कधी जेव्हा आपल्या हातातला मोबाईल जाईल आणि आपल्या हातात पुस्तक येईल अगदी जवळ ते सगळं अनुकरण करत असतील आपण काय करतो काय आणि आपण जे करतो ते तुम्ही आता अजून तुमचे भरपूर तुमचं तर तुम्हाला एवढं सांगू शकतो की कष्टाशिवाय काही मिळत नाही कष्ट केल्याशिवाय हे निसर्गाचा नियम आहे काहीतरी करा जो भय आहे जेवढं करा जेवढं प्रयत्न करा तेवढंच तुम्हाला निसर्ग पलटून देत असतो त्यामुळं कष्ट करताना शिकाडीने हेच तुमचं कर्तव्य आहे जो कष्ट करत आहे त्याला निश्चितच फळ सतत सातत्य ठेवणं कष्ट करणं अपयश येईल अपयशाला घाबरू नका अपयशाला एवढीच घाबरू नका अपयशाला घाबरून जर कोणी राहत असेल तर त्यासाठी दोन मिनिट मला आठवते मंदिर तो मिल ही जाएगी राह भटकते भटकते मंदिर तो मिल ही जाएगी राह भटक

काय बोललं एडिसन या शास्त्र आणि विशेष शोध लावला जे आपण आज प्रकार केलं घरी जर शोध झालेला नसता तर आपण आज काय कामगार राहिलो असतो किंवा आणि शास्त्र एडिसन या विचार गोष्टीचा शोध झाला त्यांनी असंच

अपयशाची भीती मनातून सोडून द्या अपयशाची जर भीती असेल तर तुम्ही काहीच करू शकणार नाही त्यामुळे अपयश ही यशाची पायरी आहे आणि प्रत्येक अपयश अनुभव घेऊन जाते आणि ते अपयश आपण ते अपयश जेव्हा येत असतात त्याच्यात आपण सुधारणा करून सोडून दिला जातो तेव्हा आपल्याला यशाचा टप्पा गाठता येतो हे सर्वांनी लक्षात घ्या आणि याच्यासाठी तुम्ही तुमचं सातत्य सोडणं नाही

नैतिकते गुणपाते गुणपाते किती विनाशक आहे किती जास्त विषीदार आहे कुठराही नेसा पुढ라스कडे होऊन सातपायला असं तो बारीक धाग पिन पडदरने आज राष्ट्र कसं विचारंना इथे मात्र होतो नैतिकते यावर मात्र याचा कधी क्षेत्र तो त्याचा सातत्य असतो त्या अर्जे धन्यवाद तात नाही पण तो कंटिन्यूस

जैसा आजकल थोड़ा घुटी, बंदर बैठता है भविष्य कर्तव्य न चैना बैठता है भविष्य कर्तव्य न बाहर सिखाएगा कि किशनपुर चंचल है, कहीं सामने जगह, घर में नारी का जमीन है, किसी उज्जैन का जगह, चैना हर जगह युवा